माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती मोठ्या उत्साहात नावडे फाटा एकतानगर पंचशील मित्रमंडळ येथे आयोजित करण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमास भरपूर लोकांनी मोठा प्रतिसाद दिला. Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा.
Hello everyone, my name is Sonali Sahebrao Natekar.
जाहिरातीसाठी बातम्यांसाठी संपर्क सातशे तीस तीनशे सत्याहत्तर चौदा अठरा.
Today we are going to topic is Ramabai.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
संपादक सोमनाथ खिलारे.
माझं नाव अलका शिवाजी गायकवाड. आज मी तुम्हाला रमाबाईबद्दल दोन शब्द सांगू इच्छिते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
Ramabai full name is Ramabai Bhimrao Ambedkar.
रमाबाईचे पूर्ण नाव रमाई भीमराव आंबेडकर.
Ramabai father name is Bhiku Dutre.
रमाबाईच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे.
Ramabai mother name is Rukmani Bhiku Dutre.
रमाबाईच्या आईचे नाव रुक्मणी भिकू धुत्रे.
Ramabai husband name is Doctor Bhimrao Ambedkar.
रमाबाईच्या पतीचे नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर.
जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान.
माझा क्रांतिकारक जय भीम. मी तुम्हाला रमाबाई बद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माता रमाई.
दलित बांधवानो, या माझ्या दलित बांधवानो, रचल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चौदारचे तळे, काळा राम मंदिर चौदारचे तळे, या माझ्या दलित बांधवानो, रचल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चौदारचे तळे, काळा राम मंदिर चौदारचे तळे. वर्षानुवर्षे हिनले तुम्ही या, दूर लोटिले ज्या समाजा, वर्षानुवर्षे हिनले तुम्ही या, दूर लोटिले ज्या समाजा, गुरा खांद्यावरती मी वाहीन तयाची, लावून पणा प्राण माझा, विजयाच्या लावून पताका, मुक्या नाही फोडून वाचा, चालायला विन लुळे पागडे, चालायला विन लुळे पागडे, काळा राम मंदिर चौदारीचे.